पुण्यातील पाषाण येथील Lokseva e school and junior कॉलेजमधील इयत्ता नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून सोळा ऑगस्ट रोजी पिंपरी चिंचवड विज्ञान केंद्र येथे शैक्षणिक सहल आयोजित करण्यात आली होती. यावेळी विद्यार्थ्यांना रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, अंतराळ, जैवतंत्रज्ञान तसंच ऑटोमोबाईल, हवामान परिवर्तन दालन, मनोरंजक विज्ञानासह अनेक वैज्ञानिक शोध व त्यांच्याविषयी माहिती सांगण्यात आली. यामुळे मुलांना प्रोत्साहन मिळाले. तारामंडल शो देखील यावेळी मुलांना दाखवण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांना ऑटोमोबाईल व इलेक्ट्रॉनिक्सच्या प्रदर्शनांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली. यावेळी त्यांनी स्वतः हाताळणी करून काही प्रयोगही करून बघितले, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला. विज्ञान केंद्रांच्या भेटीनंतर शाळेत शिकलेल्या संकल्पना या भेटीमुळे अधिक स्पष्ट झाल्या, अशा भावना विद्यार्थ्यांनी यावेळी बोलून दाखवल्या. पुस्तकातील विविध सिद्धांत आणि संकल्पना प्रत्यक्षात कशा लागू होतात हे विद्यार्थ्यांना समजण्यासाठी अशा भेटी महत्त्वाच्या असतात, असे Lokseva Pratisthan संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांनी यावेळी सांगितले. या शैक्षणिक सहलीसाठी संगीता पाटील, ज्योती बकाया, ममता पाटील, प्रीती गुप्ता, तृप्ती पवार, रेखा सिंग, युवराज जाधव, ऐश्वर्या तनपुरे, एकनाथ भालेकर आदी शिक्षकांचे सहकार्य लाभले. त्यामुळे ही शैक्षणिक सहल यशस्वी पार पडली.